नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इंटेलिजन्स ब्युरोमध्ये Assistant Central Intelligence Officer Grade Executive Grade 2 या पदासाठी जी काही जाहिरात आलेली आहे ती आपण सविस्तर बघणार आहोत. तर एकूण 3717 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. इथे आपण सविस्तर कॅटेगरी वाईज जागा बघू शकतो. या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? तर graduation or equivalent from recognised university, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणे. कोणत्याही शाखेचा पदवीधर व्यक्ती या पदासाठी अप्लाय करू शकतो. यासाठी वयाची अट आहे कमीत कमी 18 ते 27 वर्षे. SC, ST यांना 5 वर्षे सूट आणि OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षे सूट आहे. इथे एक महत्त्वाची सूचना आहे. The post of ACIO 2 X is not identified suitable for any category of person with benchmark disabilities, hence they need not apply. तर ज्या कॅन्डिडेटला काही डिसेबिलिटी असेल, हँडिकॅप जे काही असतील, त्यांनी या पोस्टसाठी अप्लाय करू नये असं इथे नमूद केलेलं आहे. त्यानंतर इथे एक महत्त्वाची सूचना आहे. The post involves all India transfer liability. Therefore, the candidates willing to serve anywhere in India only need to apply. येथे तुम्हाला भारतात, संपूर्ण भारतात कुठेही पोस्टिंग मिळू शकते किंवा ट्रान्सफर तुमची होऊ शकते. त्यामुळे ज्यांची तयारी असेल पूर्ण भारतात कुठे ट्रान्सफर करून घेण्याची किंवा जॉब करण्याची, त्यांनी येथे अप्लाय करावे असे इथे सूचना दिलेली आहे. आता आपण इथे बघणार आहोत परीक्षेचा जो काही स्वरूप आहे तो आपण इथे बघूया. परीक्षा ही दोन टप्प्यांमध्ये होणार आहे, रिटन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू. रिटन एक्झामिनेशनमध्ये दोन भाग आहेत, टायर 1 एक्झाम आणि टायर 2 एक्झाम. टायर 1 एक्झाममध्ये तुम्हाला विषय असतील current affairs, general studies, numerical aptitude, reasoning and logical aptitude आणि इंग्लिश. प्रत्येक प्रश्नाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग असेल. एक तास परीक्षेसाठी असेल आणि 100 गुणांची ही परीक्षा असेल. या टायर 1 एक्झाममध्ये एकूण 100 प्रश्न असतील आणि पाच पार्ट आहेत, जसे की इथे नमूद केलेलं आहे A, B, C, D, E आणि प्रत्येक पार्टसाठी 20 प्रश्न इथे असतील. त्यानंतर टायर 2मध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर आहे 50 गुणांसाठी. एसे म्हणजेच निबंध 20 मार्कांसाठी, English comprehension 10 mark, long answer type question दोन क्वेश्चन असतील 10 मार्कांसाठी, करंट अफेअरवरती economics, socio political issues etcetera याच्यावरती 20 मार्कांसाठी.
तर जी काही एक्झाम आहे ते दोन पार्टमध्ये, रिटन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू. रिटन एक्झामिनेशनमध्ये दोन पार्ट आहेत, टायर 1 एक्झाम आणि टायर 2 एक्झाम, आणि त्यानंतर टायर 3मध्ये इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर एक्झाम सिटी, एक्झाम सेंटर कुठे कुठे असणार आहे ते आपण बघूया. PDFमध्ये दिलेलं आहे. महाराष्ट्रामधील सेंटर जे आहेत ते आहे अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर. ही जी काही सेंटर आहेत ते आपण निवडू शकतो महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी. त्यानंतर काही महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अप्लाय करण्याची जी काही तारीख आहे, सुरुवात होणार आहे 19/7/2025. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 ऑगस्ट 2025 आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 12 ऑगस्ट 2025. जी कॅन्डिडेट अप्लाय करण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी www.mha.gov.in किंवा www.ncs.gov.in या वेबसाईटवरती जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, या जाहिरातची PDF मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन टाकणार आहे. त्यामुळे ज्यांना डिटेल नोटिफिकेशन बघायचं असेल त्यांनी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती जाऊन डिटेल नोटिफिकेशन ते डाउनलोड करू शकतात. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनलसोबत.